वारुळवाडी परिसरात आता तुमच्यावर वारुळवाडी ग्रामपंचायतीने नुकत्याच बसविलेल्या सी सी टी व्ही कॅमेराची नजर असणार आहे. हे सी सी टी व्ही अत्याधुनिक स्वरूपाचे असून त्याची कॅप्चरिंग रेंज जवळपास पाचशे ते सातशे मीटरपर्यंत आहे. नुकतेच या C C T V camera यंत्रणेचा उद्घाटन सोहळा ग्रामपंचायत वारुळवाडी येथे नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या यंत्रणेमुळे वारुळवाडी परिसरात घडणाऱ्या अत्यंत छोट्या छोट्या घटनांवर सुद्धा आता बारीक लक्ष ठेवता येणार आहे व परिसरात होणाऱ्या चोऱ्या, अपघात, शालेय व महाविद्यालयीन मुली व युवतींना त्रास देणाऱ्या रोड रोमिओ यांचा अचूक वेध घेणे आता शक्य होणार आहे. अशा स्वरूपाची अद्ययावत यंत्रणा बसवणारे ग्रामपंचायत वारुळवाडी ही तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे व तालुक्यातील इतर ग्रामपंचायतीने देखील ग्रामपंचायत वारुळवाडीचा आदर्श घेणे गरजेचे आहे. या यंत्रणेच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच राजेंद्र मेहेर, उपसरपंच रेखा फुलसुंदर, आत्माराम संते, देवेंद्र बनकर, विनायक भुजबळ, विकास फुलसुंदर, बाळासाहेब वारुळे, माया डोंगरे, ज्योती संते, राजश्री काळे, वैशाली मेहेर, मीना वारुळे, सोनल अडसरे, स्नेहल कांक्रिया, संगीता काळे, सचिन मुंडे, दत्ता ढेबरे व नागरिक उपस्थित होते. सुपेरियर सेक्युरिटी सोल्युशन यांच्या वतीने एकूण सात ठिकाणी हे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत व भविष्यात त्यांची संख्या वाढविणार असल्याचे सरपंच राजेंद्र मेहेर यांनी स्पष्ट केले. Bureau report, Samaj Darpan.
आपण यापूर्वी कॅमेरे बसवले होते ग्रामपंचायत कार्यालय आणि शेजारचे दोन तीन रोड, पण यामध्ये गाव कव्हर होत नव्हतं. खरं तर माजी सरपंच, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील असेल, खरं तर त्यांनी दहा वर्षापूर्वी कॅमेऱ्याच्या गावामध्ये संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठेतरी जास्त झाली पाहिजे. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस साहेब निरीक्षक माननीय शेलार साहेब यांनी कायम आम्हाला नेहमी नेहमी सूचना दिल्या का तुम्ही कॅमेरे बसवा. मी त्यांना सांगितलं, साहेब थोडासा वेळ द्या आम्हाला. कॅमेरे जे बसवताना खरं तर सुपेरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी यांचे थ्री सिक्स्टी डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले, एकदम उच्च प्रतीचे यू एन व्ही म्हणून हे ब्रँडेड आहे. आणि हे कम कॅमेरे बसवत असताना तुम्ही ऑनलाईन पहा, त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा. पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब, खरं तर त्या खिडकीत कॅमेरा ठेवून तीनशे फुटावर एक घराची नेमप्लेट आम्हाला क्लिअर दिसली. त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हते, मी खरं देवेंद्र साहेबांना त्यावेळेस फोन केला होता. म्हणजे हे बसवत असताना खरं तर आपण यामध्ये आता पोलीस स्टेशन समोर आपण गिरिजा हॉटेल, मांजरवाडी रोड आणि पुन्हा नाशिक रोड, म्हणजे हे रोड तीन तिथे कव्हर होणार आहेत. तिथे एक कॅमेरा आहे, त्यामध्ये दोन कॅमेरे, म्हणजे यू एन व्ही कॅमेरे तिथे एक बसवलेला आहे. त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल गेस्ट हाऊसच्या समोर तिथे एक बसवलेला आहे. त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि वरवडीचा रस्ता आणि पुन्हा रोड त्यामध्ये कव्हर होत आहे. तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला डेअरी व्यवस्थित बसवलेला आहे. त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होऊन परत हा रोड आपला वारुळवाडीचा कव्हर होणार आहे. त्यानंतर आता आपण ग्रामपंचायत कार्यालयात दोन कॅमेरे बसवलेले, त्यामध्ये मावळे आळीपर्यंत म्हणजे नारायणगावपर्यंत, बरं आता तुम्ही पाहिलं छत्रपती महाराजांच्या व्ही सीपर्यंत आपण तिथं टावर दिसला आपल्याला, तिथे झेंडा दिसला, म्हणजे इतके लांब कव्हर त्यामध्ये होणार आहे. आणि रापा सबनीस हायस्कूलच्या गेटवर आपण एक बसवलेलं आहे. काही वेळेस काय होतं, शाळेची गर्दी असते, बरेचसे अनधिकृत प्रकार होतात, मुलांचे भांडणं, या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कव्हर होणार आहे. त्यानंतर आमचा गणपती चौक वारवाडीमध्ये, त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्य त्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुढचा वेताळबाबा चौक म्हणजे शनिवारी आठवडे बाजारात रस्ता आणि गुंजावडी रस्ता, असे सगळे रस्ते यामध्ये कव्हर होणार आहे.
संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च आला आहे?
सात एक लाख रुपये खर्च चालला आहे. हे पंधरा वित्त आयोगात आमची पाच लाख रुपयाची तरतूद होती, त्यामध्ये काही भरीव टाकून आम्ही चांगल्या पद्धतीचा टी व्ही आपण आता फोर के घेतलेला आहे, म्हणजे चांगली क्वालिटी आहे.
धन्यवाद.
ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपले काय झालं?
सगळे नारायण वारुळवाडी ग्रामपंचायत ऑपरेटिंग राहणार आहे. फक्त जो पोलीस स्टेशन समोर एक कॅमेरा आहे तो फक्त साहेबांना आपण पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ऑपरेटिंग तिथे दिले का तर अपघात घडतात, काही चोरीच्या घटना घडतात, मग साहेबांना तिथल्या तिथे ते बरं पडेल पाहायला.
तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो, कारण मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो की तुम्ही आपल्या वारुळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सी सी टी व्ही बसवावे, कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली होती, ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत, चोऱ्यांच्या घटना घडत आहेत. परंतु हे सगळं ह्या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला सी सी टी व्ही नसल्यामुळे आम्हाला त्या खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु मेहर साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि त्यांनी मला शब्द दिला होता की साहेब आम्ही ज्यावेळेस सी सी टी व्ही बसवू तर त्यावेळेस आज आम्ही एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला परंतु ग्रा ग्रामस्थांना, ग्रामपंचायतीला, सग सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि सी सी टी व्हीची आता या ठिकाणी आपण सगळेजण क्वालिटी बघतो तर अतिशय उच्च प्रतीचे, उच्च क्वालिटीचे या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत. म्हणजे अगदी तीनशे फुटापर्यंतचे यांना आपल्याला गाडींचे नंबर सकट किंवा चेहरे अगदी स्पष्ट दिसणार आहे. तर याचा निश्चितच नारायणगाव आणि वारुळवाडी ह्या परिसरातील ज्या चोरीच्या घटना असतील किंवा कायदा सुव्यवस्थेच्या काही घटना असतील त्या आटोक्यात आणण्यासाठी किंवा त्या उघडकीस आणण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.